नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी 2025 महिन्याचे 1500 रुपये आज दिनांक 24 जानेवारी 2025पासून DBT, direct benefit ट्रान्सफरद्वारे लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, मेसेज येत आहे. ज्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा झालेले आहे, त्यांना SMSद्वारे मेसेजेस अवेलेबल होत आहेत. असाच एक मेसेज मला एक असा भेटला, फॉरवर्ड केला त्याने माझ्याकडे. तर ती SBI बँकेमध्ये त्यांचं खातं होतं. ह्याच्यात काय लिहिले पाहू शकता: "Dear customer, DBT government payment of Rs 1500 credited to your account number." त्या अकाउंट नंबरचे शेवटचे सहा आकडे आहेत. "On 24th January 2025, SBI." ठीक आहे. तर ही खातं SBIमध्ये होतं. तर SBIमार्फत SMS आलेला आहे मोबाईल नंबरवर की 1500 रुपये जमा झालेला आहे. तर काही लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे झालेला मॅसेज येत नाही. तर त्यांनी काय करायचं आहे? त्यांनी कुठेही जाऊन, जवळच्या कुठल्याही ऑनलाईन सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही तुमचं बॅलन्स चेक करू शकता. अंगुठा लावून बी बॅलन्स चेक करता येतं. ज्यांचा आधार नंबर लिंक आहे बँक अकाउंटला, त्यांचा आधार ऑथेंटिफिकेशनद्वारे तुमचं बॅलन्स चेक करता येतं. ठीक आहे. SBIवाल्याचं तर अंगुठा लावून चेक करता येतंच. जर बँकेत गर्दी पडलेली असेल तर कुठल्याही ऑनलाईन सेवा केंद्रावर जायचं, अंगुठा लावून बँक अकाउंट नंबर सांगून तुम्ही बॅलन्सही चेक करू शकता, पैसे काढून घेऊ शकता. तरी थोडीफार शुल्क घेतील. किती शुल्क घेतात ते मला माहीत नाही, पण ऑनलाईन सेवा केंद्रावाले काय तर शुल्क घेतील. ते शुल्क घेऊन तुम्ही पैसे काढून आणू शकता. ठीक आहे. आता काही लोकांचं कसं झालेलं आहे की KYC नाही केलेलं आहे अकाउंट, त्याच्यामुळे त्यांना पैसे काढण्यासाठी अडचण येत आहे. SBIचं ज्यांचं अकाउंट असेल, त्यांना तुम्हाला SBIची जी कस्टमर सर्व्हिस सेंटर्स आहेत, CSC centre आहेत, म्हणजे बँकेच्या खाली असतात मला, बँकेच्या आजूबाजूला SBI CSC म्हणजे कस्टमर सर्व्हिस सेंटर जे असतात, पैसे काढून देणे, पैसे भरणे असे व्यवहार करतात ना, तर ती असे प्रायव्हेट लोक जे असतात, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही KYC करून घेऊ शकता. तुम्हाला पासबुक घेऊन जायचं आहे, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन जायचे आहे सोबत. Original passbook, original Aadhaar card, original PAN card, हे तिन्ही ओरिजिनल घेऊन जायचे आहे. तिन्हीचीही दोन दोन झेरॉक्स घेऊन जायचे सोबत आणि एखादी पासपोर्ट साईज फोटो असेल तरी दोन फोटो घेऊन जायचे. तुम्हाला KYC करून घ्यायचं आहे आणि KYC document जर तुम्हाला मिळालं तर ते बँकेत जमा करून तुमचं अकाउंट चालू करायचं आहे. काही लोकांचे इनऑपरेटिव्ह झालेलं आहे अकाउंट, पैसे आलेले आहेत, त्यांच्या अकाउंटवर पैसे आलेले आहेत, पैसे काढता येईना गेलेत. बाहेर अंगुठा लावून त्यांना आधार ऑथेंटिफिकेशनद्वारे पैसे काढता येत नाहीत, कारण KYC ना अकाउंट. अकाउंट KYC झाल्यानंतर त्यांना बाहेर अंगुठा लावून कधीही पैसे काढता येतात. पासबुक लागेल तुम्हाला, आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल. ठीक आहे मित्रांनो.
तर आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे, 24 जानेवारी 2025पासून. काही लोकांना आज आले नसतील तर उद्या येतील, काळजी करायचं नाही. ठीक आहे, आज आले नाही तर परेशान व्हायची गरज नाही. अगोदरचे तुम्हाला डिसेंबरपर्यंतचे हप्ते जर आलेले असतील तर ही सुद्धा हप्ता येणार आहे. काही लोकांच्या उद्या अकाउंटवर येईल, काही लोकांच्या परवा दिवशी येईल. आजपासून सुरू झालेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, त्यांनाही सांगा ज्यांचे KYC झाले आहे त्यांनी KYC करून घ्या. आणि काही लोकांचं बँकेला आधार सीडिंग झालेलं नाही तर त्यांनी बँकेत जायचं आहे, आपल्या जी होम ब्रँच आहे आपली ज्या बँकेत खातं आहे तिथं जायचं आहे आणि आधार सीडिंगचा फॉर्म भरून द्यायचा आहे. सोबत मोबाईल नंबर, पॅन कार्ड, आधार कार्डची झेरॉक्स द्यायचंच आहे कंपल्सरी. मग तुमचा आधार सीडिंगचा फॉर्म भरून जमा केल्यानंतर तुमचं डायरेक्ट बेनिफिट DBTद्वारे तुमच्या डायरेक्ट अकाउंटवर पैसे यायला सुरुवात होतील. ठीक आहे मित्रांनो, thanks for watching. Vande Mataram.